खासदार उदयनराजे भोसले तातडीने दिल्लीला रवाना. सातारा लोकसभेच्या जागेवरून भाजप नेते अमित शहा यांच्याशी होणार बैठक. खासदार उदयनराजे भोसले यांच्या समवेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही असल्याची सूत्रांची माहिती. सातारा लोकसभेच्या जागेचा अद्याप तिढा सुटलेला नसून या जागेचा निर्णय आता दिल्लीतून होणार असल्यानं त्याच चर्चेसाठी सातारचे खासदार उदयनराजे भोसले हे तातडीने दिल्लीकडे रवाना झाले. त्यांच्या समवेत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली. सातारा लोकसभेची जागा महायुतीतून कोणत्या पक्षाला मिळणार यासाठी भाजप, राष्ट्रवादी अजितदादा गट आणि शिंदेची शिवसेना तिन्ही पक्षात चुरशीची रस्सीखेच सुरू असून या जागेवर खासदार उदयनराजे भोसले यांनी आपली दावेदारी जाहीर केल्यानं भाजपने या जागेवर खासदार उदयनराजे भोसले यांनाच उमेदवारी द्यावी अशी आग्रही भूमिका खासदार उदयनराजे भोसले यांच्या समर्थकांनी घेतली आहे. त्यामुळे सातारच्या जागेचा तिढा वाढत चाललाय. खासदार उदयनराजे भोसले यांना राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार गटाच्या घड्याळ या चिन्हावर लोकसभेची निवडणूक लढवावी असा प्रस्ताव देखील भाजपचे संकटमोचक मंत्री गिरीश महाजन यांनी दिला होता. तर कालच खासदार उदयनराजे भोसले आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात देखील चर्चा झाली होती. या चर्चेमध्ये देखील खासदार उदयनराजे भोसले यांना भाजप मोठी जबाबदारी देणार याबद्दल त्यांना प्रस्ताव देण्यात आला होता. मात्र आज अचानकच खासदार उदयनराजे भोसले यांना घेऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्लीला रवाना झाल्याची खात्रीशीर माहिती सूत्रांकडून देण्यात आली. उद्या भाजपचे वरिष्ठ नेते अमित शहा यांच्या समवेत दिल्लीमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती देखील या सूत्रांकडून सांगण्यात आली. त्यामुळे येणाऱ्या काळात खासदार उदयनराजे भोसले यांची भाजप मनधरणी करू शकतं का की या जागेवर त्यांनाच उमेदवारी दिली जाते, हे देखील आता येणाऱ्या काळात पाहावं लागणार आहे.